तर मी आता अहिल्यानगरमध्ये आहे. तर आता पूर्ण पत्ता आणि अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा एकदा इथला.
सुरुवात माझ्या नावापासून करते. माझं नाव वर्षा संजय मरकड आणि आमच्या गोशाळेचं नाव आहे कैलासवासी बाजीराव मरकड गोशाळा, जी आहे श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर इथे.
आता जी तुमच्याकडे गोशाळा आहे त्यामध्ये टोटल किती जनावरे आहेत?
आपली रजिस्टर्ड ऑन रेकॉर्ड 184 आहेत. त्याच्यानंतर अजून 10-12 वासरं आपले जन्मल्यामुळे ऑलमोस्ट 200पर्यंत आपण गेलेलो आहे सध्या.
ओके, कधीपासून हे करता?
आमची गोशाळा तशी 2009 पासून आहे, पण पुण्याला असल्यामुळे आम्ही ओव्हरऑल येऊन जाऊन असं पाहत होतो. पण आता फुल टाइम 24/7 गोशाळा मी जवळजवळ 5 वर्ष झाले आता पाहते.
ओके, आता हे सगळी जे जनावर आहेत ती कुठून आणली आणि कशी सुरुवात केली होती गोशाळेची?
आता जेव्हा 2009 मध्ये सुरुवात झाली होती तेव्हा काही पोलिसांनी आणून सोडले किंवा मग जे शेतकरी आहेत त्यांना सांभाळता येत नाही, दुष्काळी भाग आहे आमचा बऱ्यापैकी, त्याच्यामुळे ज्यांना सांभाळणं होत नाही उन्हाळा आला की ते आणून सोडायचे. मग तसं करत करत हळूहळू मग जे गाया आल्या त्यांचे परत वासरं झाले, ते वाढले, असं करत करत ते वाढत गेलेले आहेत.